येस, हॅलो विद्यार्थ्यांनो, कसे आहात? मजेतच असणार आहात. बच्चा पार्टी नेहमी मजेत असते. तर नमस्कार, मी प्राध्यापक कुसुम रेखाते तुमचं माझ्या या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आजचा व्हिडिओ जो आहे ना तो खूप खास व्हिडिओ असणार आहे आणि तो म्हणजे पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ असणार आहे. तर पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांनी कुठेही स्किप न होता, कुठेही न जाता हा व्हिडिओ बघायचा आहे. त्याचबरोबर आपल्या पालकांना सुद्धा हा व्हिडिओ दाखवायचा आहे. पालकांसाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. पालकांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. आणि आजचा व्हिडिओ आपला असणार आहे स्पर्धा परीक्षेवर. तर तुमचं माझ्या या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे व्हिडिओ बघण्यासाठी. चला बघा. येस, तर स्पर्धा परीक्षा आणि इम्पॉर्टन्स ऑफ Competitive exam म्हणजेच स्पर्धा परीक्षांचे महत्त्व काय आहे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहात. आणि हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे तुम्हाला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याशिवाय कुठेही जाऊ नका, कारण या व्हिडिओमध्ये पहिली ते पाचवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचा महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. त्यामुळे सर्व पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, कुठेही स्किप करू नका. तर बघा, स्पर्धा परीक्षा आणि इम्पॉर्टन्स ऑफ Competitive exam काय आहे तर बघूया आपण. येस मित्रांनो, आजकाल स्पर्धा परीक्षा नावाचं एक फॅड चाललं आहे. फॅड आता तुम्हाला माहिती आहे की फॅड म्हणजे काय, तर एखादं काय असतं की ट्रेंडिंग येतं. जसं तुम्ही यूट्यूब शॉर्ट पाहता, यूट्यूबला स्क्रोल केलं की एखादं ट्रेंडिंग दिसतं, तेच ते तेच ते गाणं तुम्हाला प्रत्येक शॉर्टमध्ये रिपीट होताना दिसते. तशा प्रकारे काय झालं आहे की आजकाल स्पर्धा परीक्षेचं एक फॅड आलेला आहे, जो तो ज्या त्या क्षेत्रामध्ये स्पर्धा परीक्षा देत आहे. इव्हन तुम्ही विचार करा ना की जेव्हा नर्सरीला ॲडमिशन पाहिजे असते आपल्या पाल्याला, तेव्हा नर्सरीच्या ॲडमिशनसाठी सुद्धा आपल्याला एक एक्झाम द्यावी लागते किंवा रात्रभर लाईनमध्ये उभं राहावं लागतं चक्क. त्यावेळेस कुठं आपल्याला चांगल्या शाळेमध्ये ॲडमिशन मिळते. तसंच फर्स्ट स्टँडर्डला जा, आणखीन पुढे जा, म्हणजे तुम्ही मोठे कितीही मोठे व्हा, फर्स्ट टू फिफ्थ आहे, फिफ्थ टू एट आहे, 8 टू 10th आहे, 10th to 12, 12च्या नंतरच्या एक्झाम, इव्हन नोकरी लागायसाठी ज्या स्पर्धा परीक्षा असतात, प्रत्येक ठिकाणी स्पर्धा परीक्षा तुम्हाला द्यायची आहे. ठीक आहे, पण स्पर्धेच्या युगात तर परीक्षेत यश मिळवायचं असेल या स्पर्धेच्या युगामध्ये तर फर्स्ट टू फिफ्थ या वर्गातल्या मुलांनी म्हणजेच काय, त्यासाठी लहान वयापासूनच तयारी करणे अत्यंत आवश्यक आहे. का आवश्यक आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की जेव्हा आपण घर बांधतो ना, मी प्रत्येक वेळेस हे उदाहरण का देत असते, कारण ह्यामध्ये आपल्याला माहिती आहे जेव्हा आपण घर बांधतो ना तेव्हा त्या घराचा पाया रचत असतो, बरोबर आहे. ते बेसिक बेस जर चांगला असेल ना तर आपलं घर खूप छान उभं राहतं. कुठल्याही गोष्टीचा बेस पक्का करणं हे खूप गरजेचं असतं. म्हणूनच मला म्हणायचं आहे की फर्स्ट टू फिफ्थच्या विद्यार्थ्यांना अत्यंत लहान वयापासून तर त्यांना खूप गरज आहे कशाची, तर स्पर्धा परीक्षेची तयारी करण्याची अत्यंत आवश्यकता आहे. ओके, तर चला बघा आपण <clears throat> स्पर्धा परीक्षा यशाकडे वाटचाल, है ना. आता बघा की कशी स्पर्धा परीक्षा आपल्याला यशाकडे कशी पोहोचवते. यश काही एका दिवसात मिळत नसते, है ना. आपल्याला आपलं ध्येय गाठायचं असेल तर ते एका दिवसात कुठंच मिळत नाही. आपल्याला प्रत्येक दिवशी आपल्याला तिथं झटत राहावं लागतं. फॉर एक्झाम्पल आता बघा, सचिन तेंडुलकर, तुम्हाला क्रिकेट खूप आवडतं माहिती आहे मुलांना मला, तर सचिन तेंडुलकर जो आहे, सचिन तेंडुलकरनी का एका दिवसात यश एवढं प्राप्त केलं का? त्याला असेच मोठमोठे अवॉर्ड मिळाले का? तो आज सगळे म्हणजे त्याचे फॅन आहेत ना, सगळ्यांना तो आवडतो, प्रत्येक जण त्याचा आदर्श घेतो. का? कारण त्यांनी सुरुवातीपासनं मेहनत केली, सुरुवातीपासनं त्याने त्याचा पाया पक्का केला आणि या स्पर्धेच्या युगामध्ये तो टिकला. म्हणूनच मला हे म्हणायचं आहे की आपला विद्यार्थी जर इयत्ता पहिली ते पाचवीमध्ये असेल ना, तर त्यांनी स्पर्धा परीक्षा द्यायलाच पाहिजे. मी पालकांना एक सांगू इच्छिते की पालकांनी आपल्या आपला जो पाल्य आहे ना, त्या पाल्याला पहिलीपासून ज्या छोट्या मोठ्या स्पर्धा परीक्षा असतात त्या स्पर्धा परीक्षा आपल्याला द्यायलाच पाहिजे. म्हणजे त्याला देण्यापासून अडवायचं नाही. हां, तो म्हणत असेल की मला हे खूप जड जाते आहे, मला भारी होतं आहे किंवा मला अभ्यासक्रम झेपत नाही, तरीसुद्धा हरकत नाही, त्याला त्याच्या याच्यानुसार तयारी करू द्यायची आहे. आणि त्या स्पर्धा परीक्षेत असं जरुरी नाही की फर्स्ट स्टँडर्डला मी ऑलिम्पियाडच्या एक्झामला बसले आहे, माझा मुलगा ऑलिम्पियाडच्या एक्झामला बसला आहे आणि त्याला मार्क्सच मिळाले नाही, त्याला फक्त 40 पैकी 2 मार्क्स किंवा 4 मार्क्स मिळालेले आहे. अरे, चांगली सुरुवात आहे. तुम्ही फर्स्ट स्टँडर्डला ऑलिम्पियाडला बसला आहात किंवा तुमच्या पाल्याला तुम्ही फर्स्ट स्टँडर्डला ऑलिम्पियाडला बसवलेलं आहे, ही स्पर्धा परीक्षा आहे आणि त्यामध्ये त्याला 4 मार्क्स का होईना किंवा 1 मार्क्स का होईना भेटला ना, तरीही तो खूप उत्तम आहे. कारण काही न करण्यापेक्षा काहीतरी करणं कधीही योग्य असतं, बरोबर आहे. चला तर बघूया आपण स्पर्धा परीक्षेसाठी एक पहिली ते पाचवीसाठी अभ्यासक्रम कसा असतो. आता ह्यामध्ये अभ्यासक्रम काय असतो, प्रत्येक परीक्षेवर डिपेंड असतो की अभ्यासक्रम कुठला असणार आहे. म्हणजे समजा तुम्ही आता मेंटल ॲबिलिटीची टेस्ट दिलेली आहे किंवा ऑलिम्पियाडमध्ये फर्स्ट टू फिफ्थमध्ये तुम्ही ऑलिम्पियाडमध्ये मेंटल ॲबिलिटीचे, त्याच्यात पूर्ण सामान्य बुद्धिमत्तेचा अभ्यास राहणार तुम्हाला. किंवा तुम्ही आता काही याचीच परीक्षा दिली, इंग्लिशची दिली, इंग्लिश ऑलिम्पियाड, तर इंग्लिश ऑलिम्पियाडमध्ये तुम्हाला इंग्लिशचा सिलेबस राहील, मॅथ्स ऑलिम्पियाडमध्ये मॅथ्सचा राहील. आता बघा सेकंड स्टँडर्डला जी एक्झाम येते ना, MTS म्हणून महाराष्ट्र टॅलेंट सर्च, त्याच्यामध्ये तुम्हाला कुठले विषय राहतात तर सामान्य बुद्धिमत्ता, गणित कौशल्य, मराठी, इंग्रजी भाषा, सामान्य ज्ञान, ह्या हे जे विषय आहेत ना, हे विषय प्रत्येक एक्झाममध्ये सारखे असतात. इव्हन तुम्ही फिफ्थची स्कॉलरशिप द्या, इव्हन तुम्ही नवोदय एक्झाम द्या, नवोदय प्रवेश परीक्षा द्या. बघा, नवोदय प्रवेश परीक्षा आणि पाचवीची स्कॉलरशिप एक्झाम ह्या दोन्हीही वेगवेगळ्या आहेत. स्कॉलरशिप म्हणजे तिथे मुलांना आपल्याला स्कॉलरशिप मिळते आणि प्रवेश परीक्षा म्हणजे तिथे आपल्याला 6th स्टँडर्डपासून तर 12th स्टँडर्डपर्यंत नवोदयमध्ये प्रवेश मिळतो. पण तरी याचा अभ्यासक्रम जो आहे ना तो जवळपास सारखाच असतो. म्हणजे ह्या प्रवेश परीक्षेमध्ये सुद्धा बुद्धिमत्ता असते आणि स्कॉलरशिपमध्ये सुद्धा बुद्धिमत्ता असते. गणित, मराठी, सामान्य ज्ञान हे विषय सारखेच असतात. आता ह्यामध्ये शैक्षणिक पुस्तकांपेक्षा थोडं वेगळं पण समजण्यासारखं असतं, कारण आपला जो अकॅडमिक इयरचा सिलेबस असतो त्यामध्ये एक क्रमित अभ्यासक्रम असतो, बरोबर आहे. तर तो क्रमित अभ्यासक्रम आपण अभ्यासतो, है ना. पण ह्यामध्ये काय असतं की एक पुढची लेव्हल असते आपल्याला, म्हणजे दैनंदिन जीवनामध्ये कसं जगायचं ह्याविषयी सुद्धा आपल्याला तेथे काही उदाहरणं दिलेली असतात आणि त्यामधूनच आपण सामाजिक जीवन आणि दैनंदिन जीवन अतिशय उत्तमरित्या जगू शकतो, बरोबर आहे. म्हणून स्पर्धा परीक्षा ही द्यायलाच पाहिजे. त्याचा अभ्यासक्रम थोडा जास्त असतो, थोडा वास्ट असतो, पण मुलाची कॅपॅसिटी तेवढी वाढते. आपण जर त्याच्यासमोर अगदी छोटंसं एक छोटा टास्क ठेवलं तर तो अतिशय सहजपणे पूर्ण करेल. पण थोडं हार्ड ठेवून बघा, म्हणजे थोडं त्यापेक्षा वरचं ठेवून बघा, तो नक्कीच प्रयत्न करेल, है ना. तर आपण अभ्यासक्रम तर आपला समजून घेतला आहे. आता स्पर्धा परीक्षेचं महत्त्व काय आहे? लहान वयात बुद्धिमत्ता ओळखण्याची जी संधी आहे ना ती म्हणजे स्पर्धा परीक्षा आहे. कशी? तर बघा, लहान वयामध्ये मुलांची बुद्धिमत्ता ही खूप जास्त चांगली असते आणि हेच वय असतं, पहिली ते पाचवीचं जे वय असतं ना तेच वय मुलांचं बुद्धी डेव्हलप करण्याचं वय असतं. या वयामध्ये मुलांची बुद्धी अतिशय वेगाने वाढत असते. म्हणजे या वयात तुम्ही जे शिकवाल ना ते तो आयुष्यभर लक्षात ठेवत असतो आणि त्याला त्या गोष्टी आयुष्यभर लक्षात राहतात. बघा ना, तुम्हीच एक एक्झाम्पल घ्या. मी पालकांसाठी बोलेल आता की पालकांना तुम्हीच बघा की तुम्ही जेव्हा लहान होतात ना तेव्हा तुमच्या टीचरनी तुम्हाला बे एक बे, बे दुनी चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ असं पाढा शिकवला होता. आता जेव्हा तुमची मुलं इंग्लिश मीडियमच्या शाळेमध्ये शिकतात आणि ते जेव्हा 2 1 जा 2, 2 2 जा 4, 2 3 जा 6 असं म्हणतात, तेव्हा तुम्हाला ते म्हणताना ते जर कुठं चुकले तर तुम्ही म्हणता ए बे साती 14 होतात रे असं म्हणता की नाही? हां. किंवा एखादं उदाहरण असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही ॲडिशन असेल तर ॲडिशन करताना तुमचा मुलगा किंवा मुलगी काय म्हणेल, 7 + 5 12 होतात, बरोबर आहे. पण तुम्ही म्हणता 7 आणि 5 12 होतात ना.
असं म्हणताना म्हणजे तुम्ही ज्या भाषेत शिकलेले आहात किंवा तुम्ही जसं शिकलेले आहात तसंच तुमच्या लक्षात राहतं लहानपणीचं, हो की नाही? तसंच मुलांचं सुद्धा आहे की तुम्ही आता बघा, कधी कधी काय होतं की आपण पालक ना मुलांच्या वयात जाऊन बघत नाही, त्याच्यामुळे आपल्याला कळत नाही की आपण मुलांना काय देतो आहे आणि काय देत नाही आहे. ठीक आहे, तर मला ह्या गोष्टी सांगायच्या नव्हत्या, पण ठीक आहे, आता बोलता बोलता येऊन गेल्यात. पण लहान वयात बुद्धिमत्ता ही खूप छान असते आणि तिचा विकासही खूप चांगला होत असतो. त्याच्यामुळे हीच वेळ असते आपल्याला आपल्या विद्यार्थ्याची, आपल्या मुलाची बुद्धिमत्ता ओळखण्याची चांगली संधी असते. स्पर्धा परीक्षा ही आपल्यासाठी खूप उत्तम संधी असते. शिष्यवृत्ती, नाविन्यपूर्ण शिक्षण असते स्पर्धा परीक्षेमध्ये आणि चांगले भविष्य सुद्धा असते. चांगलं भविष्य कसं असते मॅडम? तर बघा, चांगलं भविष्य कसं असणार आहे. आता आपण मोठं झाल्यानंतर प्रत्येकाला एक स्पर्धा परीक्षा द्यायची आहे, द्यायचीच आहे. तो साधा एक कुठला म्हणजे साधा बिझनेसमॅन का होईल, एक कुठला बिझनेसमॅन होईना किंवा जॉब करेल, काही सुद्धा करेल, पण त्याला स्पर्धेत जावंच लागतं, उतरावंच लागतं. आणि या स्पर्धेत उतरण्यासाठी त्याला प्रत्येक गोष्टीचं नॉलेज असावं लागतं आणि ते नॉलेज आपल्याला लहानपणापासून मिळालं तर पुढे चालून मोठा झाल्यानंतर त्याला त्याच्यामध्ये जाण्याची भीती वाटणार नाही. आता बघा ना, नीट, JEE सारख्या ज्या एक्झाम आहेत खूप हार्ड आहे. प्रत्येक जण म्हणतो सगळ्यात हार्ड एक्झाम आहे, UPSC, MPSC ह्या सगळ्यात हार्ड एक्झाम आहे. पण मग जर फर्स्ट स्टँडर्डपासून आपण मुलांना कुठलीच स्पर्धा परीक्षा द्यायला नाही लावली आणि डायरेक्ट त्याला जर JEE किंवा नीटसाठी किंवा UPSC किंवा MPSCसाठी आपण उतरवलं तर त्याला फर्स्ट अटेम्प्टमध्ये काय असते हेच समजायला त्याला लागतं आणि मग तो फर्स्ट अटेम्प्टमध्ये काहीच करू शकत नाही किंवा त्याला अपयश येतं. मग त्यावेळेस आपल्याला असं वाटतं की अरे हा, म्हणजे आपण विचार करतो की याला का आलं नाही, एवढा तर हुशार आहे माझा मुलगा. पण तसं नसतं, कारण की प्रत्येक गोष्टीमध्ये आपण जेव्हा जातो ना, जेव्हा एखादी गोष्ट सुरुवातीला करतो ना तेव्हा ती समजण्यासाठी वेळ लागत असते आणि जेव्हा आपण सेकंड टाइम तीच गोष्ट करतो ना तर तेव्हा ती आपण फास्टमध्ये आणि खूप चांगल्या रीतीने करू शकतो. म्हणून स्पर्धा परीक्षेचं महत्त्व लहानपणापासूनच जाणून घ्यायला पाहिजे. तर स्पर्धा परीक्षेमुळे विचारशक्ती वाढते. कशी विचारशक्ती वाढते बघा, स्पर्धा परीक्षेमध्ये गणित आहे, बुद्धिमत्ता आहे <clears throat> आणि त्यामध्ये असे एक्झाम्पल्स असतात की ते थोडे वरच्या लेव्हलचे एक्झाम्पल्स असतात. म्हणजे जर विद्यार्थी तिसरीत आहे तर त्याला चौथी पाचवीच्या लेव्हलचे विद्यार्थी असतात, सॉरी एक्झाम्पल असतात, बरोबर आहे. तर त्या स्पर्धेमुळे काय होतं की स्पर्धा परीक्षेचा अभ्यास केल्यामुळे मुलं विचार करतात, अरे इथे असं आलं तर, तिथे तसं आलं तर, हे गणित मी या रीतीने सोडवू शकतो का, हे गणित मी दुसऱ्या कुठल्या आणि माझा आन्सर येऊ शकतो का. कधी कधी काय होतं की मुलांचं आहे ना, मुलं स्वतःच एखाद्या एक्झाम्पलला, मी आता मी काही म्हणजे स्पर्धा परीक्षेचे क्लासेस घेते, स्कॉलरशिप नवोदयचे क्लासेस घेते आहे 5 to 8चे.
तर त्यामध्ये मी बरेच वेळा बघते की विद्यार्थी एखाद्या वेळेस एखादं एक्झाम्पल असं असतं ना की मी ज्या पद्धतीनं शिकवते ना त्या पद्धतीने तर ते आन्सर येतं, पण कधी कधी मुलं आहेत ना त्यांच्याच नवीन ट्रिकनी सुद्धा ते आन्सर काढतात. बघा, आन्सर काढणं हे महत्त्वाचं आहे, आपल्याला आन्सर करेक्ट असणं हे महत्त्वाचं असतं. तो कुठल्या कुठल्या ट्रिकनी काढलेला आहे हे महत्त्वाचं राहत नाही, बरोबर आहे. तर योग्य, कारण स्पर्धा परीक्षामध्ये आपल्याला ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन असतात आणि ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चनमध्ये आपल्याला एकच क्वेश्चन निवडायचं असतं, म्हणजे तिथे आपल्याला काय पाहिजे असते तर ॲक्युरेसी पाहिजे असते. तर स्पर्धा परीक्षेमुळे आपल्याला ॲक्युरेसी वाढते, आपली ॲक्युरेसी वाढते आणि त्याच्यामुळे आपली विचारशक्ती वाढते, बरोबर आहे. तर <clears throat> कोणत्या स्पर्धा परीक्षा असतात है ना, आता प्रश्न येतो आहे की कोणत्या कोणत्या स्पर्धा परीक्षा येतात, आपण फर्स्ट टू फिफ्थमध्ये कुठल्या एक्झाम द्यायला पाहिजेत किंवा कुठल्या एक्झाम महत्त्वाच्या असतात. तर बघा, नवोदय प्रवेश परीक्षा ही खूप महत्त्वाची एक्झाम आहे, ही प्रत्येक विद्यार्थ्यांनी द्यायला पाहिजे. मग तिथे नंबर लागो या नाही लागो, कारण नवोदय प्रवेश परीक्षेचा जो सिलेबस आहे तो सिलेबस अतिशय उत्तम सिलेबस आहे, मुलाला चॅलेंजिंग देणारा सिलेबस आहे आणि त्यामध्ये जर तो विद्यार्थ्यांनी प्रवेश परीक्षेचा अभ्यास जर केला ना तर मी हमखास सांगते, जरी त्या विद्यार्थ्याचा नंबर नाही लागला ना तरी तो 7th स्टँडर्डपर्यंतचं मॅथ्स जे आहे ना ते पूर्ण परफेक्ट होऊन जातं त्याचं आणि त्याला पुढच्या परीक्षेसाठी खूप उपयोगात येतं. म्हणजेच काय की त्याची मेंटल ॲबिलिटीची जी ग्रास्पिंग आहे ती वाढते, मॅथ्सची ग्रास्पिंग वाढते. त्याच्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्यांनी फिफ्थमध्ये ही एक्झाम द्यायलाच पाहिजे. तशीच ही एक्झाम 8ला आणि 10thला सुद्धा सुरू झालेली आहे. 8ला लॅटरल एंट्री असतं, 10thला सुद्धा लॅटरल एंट्री म्हणून ही एक्झाम घेतल्या जाते. तर ज्या विद्यार्थ्यांनी फिफ्थमध्ये दिली नसेल ना त्या विद्यार्थ्यांनी 8th स्टँडर्डला आणि 10th स्टँडर्डला नक्कीच देऊन बघा. हां, तुमची इच्छा जायची नसेल नवोदयला तर हरकत नाही, तुम्ही नका जाऊ, तिथे तुम्ही नाही म्हणून कळवा त्यांना की आम्हाला प्रवेश घ्यायचा नाही, पण फक्त परीक्षा द्या. परीक्षा दिल्याने तुमची बुद्धिमत्ता तुम्हाला समजते. तर NMMS राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटकांसाठी जी शिष्यवृत्ती असते ना ती एक्झामसुद्धा तुम्ही द्यायला पाहिजे. ही एक्झाम आपण 8th स्टँडर्डचे मुलं जे असतात, जे 8वीत शिकत आहात ते मुलं, त्या मुलांसाठी ही एक्झाम असते, एक प्रकारची शिष्यवृत्तीची एक्झाम आहे. त्यानंतर MTSE आहे. आता MTSE जे आहे ही महाराष्ट्र टॅलेंट सर्च परीक्षा आहे, ही सुद्धा आपण मुलांना द्यायला पाहिजे. आता जर एक जळगाव खानदेशची MTSची एक्झाम आहे ती दुसरी, तिसरी, चौथी, सहावी, सातवी या मुलांना ही एक्झाम असते. तर ह्या मुलांना ही एक्झाम फक्त स्पर्धा परीक्षा कशा प्रकारे आहेत याचसाठी तयार केलेली आहे आणि अशाच प्रकारचा सिलेबस त्यांनी बनवलेला आहे. त्यानंतर आपली महाराष्ट्र स्कॉलरशिप एक्झाम आहे, बरोबर आहे आपली, तर शिष्यवृत्तीची जी एक्झाम आहे ती सुद्धा द्यायला पाहिजे. तर ती पाचवीमध्ये असते मुलांची, पहिली ते तिसरी किंवा चौथीच्या मुलांना ती नाही. त्यानंतर पहिली ते पाचवीच्या मुलांसाठी IMO NSO international Olympiad आहेत. म्हणजे याच्यामध्ये तर भरपूर सारे विषय आता ऑलिम्पियाडनी घातलेले आहेत, जसं इंग्लिश ऑलिम्पियाड आहे, त्याच्यानंतर मॅथ्स ऑलिम्पियाड आहे, सायन्स ऑलिम्पियाड आहे, आणखीन भरपूर आहेत त्याच्यामध्ये. तर तुम्ही ह्या परीक्षा मुलांना फर्स्ट स्टँडर्डपासूनच सुरू करायला पाहिजेत. आता बघा, IMOची एक्झाम आहे ना फर्स्ट स्टँडर्डलाच असते बघा, फर्स्ट स्टँडर्डपासून सुरू होऊन जातं IMOची. ही म्हणजे फर्स्ट काय आहे तर KG 1 KG 2ला सुद्धा ही एक्झाम देता येते, ठीक आहे. आता इतर खाजगी संस्थांच्या ज्या स्पर्धा परीक्षा आहेत त्यासुद्धा आपण द्यायला पाहिजेत. काही खाजगी संस्था अशा असतात की त्या स्पर्धा परीक्षा राबवतात, बरोबर आहे, त्यासुद्धा आपण विद्यार्थ्यांना द्यायला सांगायच्या आहेत. काय होतं माहिती आहे का, आपण आहे ना म्हणजे हां मग मॅडम तुम्ही एवढा स्पर्धा परीक्षेचं सांगता आहात तर याची फीज खूप असते. तर बघा याची फीज वगैरे असते, काही याची फीज नसते, काही याची असते, पण एवढी काही जास्त असत नाही. मला एक तुम्हाला छोटासा प्रश्न विचारावा असं वाटतो की जेव्हा आपण दुकानामध्ये जातो ना कपडे घ्यायला किंवा इतर कुठल्या वस्तू घ्यायला, तेव्हा आपल्याला जर आवडली ना ती फास्टमध्ये घेऊन टाकतो आणि त्याचा पैशांचा विचारसुद्धा करत नाही. एखादा ड्रेस जर आपल्याला 3-4 हजाराचा आवडला ना तो एका झटक्यात आपण घेऊन टाकतो, बरोबर आहे, आणि तो ड्रेस फक्त 2 वेळेस घालतो, है ना. पण काय आहे की त्यापेक्षा मला म्हणायचं आहे की विद्यार्थी जेव्हा विद्यार्थी दशेमध्ये असतो ना तेव्हा त्याला जास्तीत जास्त परीक्षा आणि अभ्यास ह्याकडे लक्ष देण्यासाठी याकडेच त्यांचा म्हणजे कल असावा आणि यावरच त्यांचा जास्त खर्च करावा. शिक्षणावरचा खर्च हा कधीही वाया जात नाही, म्हणून त्यांच्या फीज ज्या आहेत त्या फीजचा विचार आपण करायचा नाही, ठीक आहे. तर चला आपण आता पालकांची भूमिका काय असते हे बघूया. तर पालकांनी काय करायचं आहे की माझा मुलगा Competitive exam द्यायला घाबरतो असे भरपूर पालक मला म्हणतात. भरपूर पालकांचा मला फोन येतो की मॅडम आमचा मुलगा स्पर्धा परीक्षा द्यायला नाहीच म्हणतो, मी फॉर्म भरायला तयार आहे पण हाच नाही म्हणतोय, हीच नाही म्हणते. पण त्यांना प्रोत्साहन द्या. आपली पालकांची भूमिका काय असणार आहे की त्यांना प्रोत्साहन द्या, त्यांच्यावर दबाव टाकू नका की तुला एवढेच मार्क्स मिळाले पाहिजेत, तुला तेवढेच मार्क्स मिळाले पाहिजेत, तुझा नंबरच आला पाहिजे, तुझं फर्स्ट प्राईजच याच्यामध्ये आलं पाहिजे, असा दबाव नका टाकू. पण त्याला प्रोत्साहन द्या की अरे बाळा, तुझं स्पर्धा परीक्षा दिलीस ना तर तुला छान माहिती होईल, त्यामध्ये तुझा अभ्यास होईल. आणि मग काय, तुला फक्त एक एन्जॉय म्हणून दे रे. नाहीच समजलं तर त्याला म्हणायचं एन्जॉय म्हणून दे. सेंटरवर जायचं आहे आपल्याला, आपण दुसऱ्या सेंटरवर जाणार आहे, आपण दुसऱ्या शाळेत जाऊया, किंवा त्या शाळेमध्ये तुला एक दिवस अभ्यासापासून सुट्टी मिळेल, त्यापेक्षा त्यामध्ये तू आणखीन जास्त चांगलं करशील. तर असं काहीतरी प्रोत्साहन म्हणजे त्या त्या विद्यार्थ्यानुसार, त्या त्या विद्यार्थ्याच्या मानसिकतेनुसार आपल्याला प्रोत्साहन द्यायचं आहे. ठीक आहे. तर मुलांशी संवाद आपल्याला ठेवायचा आहे. मुलांशी संवाद साधत राहा की कशा प्रकारे आपण त्याला कन्व्हिन्स करायचं किंवा कशा प्रकारे आपण त्याची तयारी करून घ्यायची, कसा अभ्यास करून घ्यायचा, हा कधी होईल जेव्हा आपण मुलांसोबत चांगला संवाद साधू तेव्हाच होईल. मुलांना जास्तीत जास्त वेळ देत चला. तर वेळेचं नियोजन करा की विद्यार्थी आहे, तुमचा मुलगा आहे किंवा तुमचा मुलगी आहे, तर त्यांना आता वेळेचं नियोजन कसं करायचं म्हणजे काय की दिवसभर तो शाळेत असणार, सकाळी 7ला 7:30, 7-7:30ला शाळेत जातो, त्यानंतर घरी तो 3:30पर्यंत घरी येतो, त्यानंतर ट्युशन्स क्लासेस असतात, त्याच्या अकॅडमिक इयरचा अभ्यास असतो, तो पूर्ण करण्यात, असाइनमेंट पूर्ण करण्यात त्याचा वेळ निघून जातो आणि नंतर थोडंफार खेळलं, जेवण वगैरे केलं का मग तो झोपी जातो. पण ह्यामध्ये सुद्धा तुम्ही कुठेतरी स्पर्धा परीक्षेसाठी एक वेळ काढा आणि तो वेळ तुम्ही सुरुवातीपासनं काढा. सुरुवातीपासनं म्हणजे कसा की जेव्हा अकॅडमिक इयर सुरू होतं ना तेव्हापासनं तुम्ही तो वेळ काढा. पहिले सुरुवातीला आपण रोजचा अर्धा तास काढा, तिथून मग तुम्ही थोडा वाढवा, मग 1 तास करा, मग 2 तास करा. आणि ज्या वेळेस तुम्हाला आणि त्याला असं सांगा किंवा असं नियोजन करा किंवा आता ह्या टाईम पिरियडमध्ये जसं आता फॉर एक्झाम्पल शाळेमध्ये स्कूलमध्ये आपलं एक हे असतं गॅदरिंग नावाचा एक म्हणजे कल्चरल प्रोग्राम नावाचा एक कार्यक्रम होत असते, बरोबर आहे. तर गॅदरिंग असताना काय होतं की जवळपास मुलांचे 15 ते 20 दिवस असे असतात ना की तिथे फक्त आणि फक्त मुलांना एन्जॉयच असतो. ते डान्स, आणखीन काय काय असतं, स्पोर्ट्स वगैरे ते असतं. मग त्यामध्ये अकॅडमिक इयरचा जो सिलेबस आहे तो नसतो किंवा होमवर्क नसतो मुलांना. मग अशा वेळेस काय करायचं की स्पर्धा परीक्षेला थोडा जास्त टाइम द्यायचा, म्हणजे काय होतं की आपली तयारी ती स्पर्धा परीक्षेची होऊन जाते. तर रविवारचा दिवस असतो, तिथे सुद्धा तुम्ही नियोजन करू शकता, बरोबर आहे. तर योग्य मार्गदर्शन मिळवून द्या. कसं आहे, पालकांचा सपोर्ट असतो. काही काही पालक जे असतात त्यांना कळत नाही की याचा सिलेबस कसा आहे किंवा त्यातलं काही कळत नाही, लवकर समजत नाही. आजकालचे जर आपण बघितलं ना तर भरपूर गोष्टी अशा आहे की ते आपल्याला कळत नाही. मग ह्यासाठी योग्य मार्गदर्शन त्यांना द्या किंवा एखादा आपला मार्गदर्शक त्यांना मिळवून द्या, योग्य टीचरला त्यांच्याकडे पाठवा, योग्य टीचर्सची त्यांची भेट घालून द्या आणि योग्य ते सल्ला त्याला द्यायला सांगा. ओके, तर बघा अशा प्रकारे आपल्या पालकांची भूमिका असायला पाहिजे आपल्या मुलांच्या स्पर्धा परीक्षेमध्ये. आणि हे 1 ते पहिली ते 5वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना हे सांगणं खूप गरजेचं आहे. त्या बघा, तुम्हाला योग्य मार्गदर्शनाची जर आवश्यकता असेल तर आपण आपली जी स्वामी मल्टी एज्युकेशन सेंटर आहे यामध्ये आपण पूर्ण स्पर्धा परीक्षांची तयारी करून घेत असतो. विशेषतः नवोदय विद्यालय आणि स्कॉलरशिपच्या एक्झामची आपण तयारी करून घेत असतो. ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही प्रकारे आपण ही तयारी करून घेत असतो. सहावा वर्ग आणि आठवा वर्ग दोघांसाठीही ही एक्झाम, या एक्झामची तयारी आपण करून घेत असतो. यामध्ये आपण जे आपले मार्गदर्शक आहात ते अनुभवी आहेत. जवळपास 20 प्लस 20+ इयर्सचा अनुभव त्यांना आहे. त्यानंतर आपलं विशेष सराव होत असते, टेस्ट सिरीज होत असतात आणि प्रत्येक विद्यार्थ्यांकडे आपण वैयक्तिक लक्ष देत असतो. तर भरपूर प्रॅक्टिस आणि भरपूर काही तुम्हाला इथे शिकायला मिळते. जर तुम्हाला आमच्या मार्गदर्शन केंद्रात किंवा आमच्या स्वामी मल्टी एज्युकेशन सेंटरला जर संपर्क साधायचा असेल तर व्हॉट्सअप कॉन्टॅक्ट आणि सेल कॉन्टॅक्ट इथे दिलेला आहे, 7709849256 आणि 9766692695 यावर तुम्ही कॉल करू शकता. आणि तेही झालं तर गुगल प्ले स्टोअरला आपलं स्वामी मल्टी एज्युकेशन सेंटर नावाचं ॲप आहे, त्या ॲपलासुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता आणि तिथे वेगवेगळे कोर्सेस जे आहेत ते कोर्सेस तुम्ही बघू शकता किंवा परचेस करू शकता. अतिशय कमी रेंजमध्ये, कमी रेटमध्ये आपण हे कोर्सेस ठेवलेले आहेत. तर खेड्यापाड्यातील विद्यार्थ्यांना त्याचा लाभ व्हावा यासाठी आपण खूप कमी रेंजमध्ये, कमी फीजमध्ये हे कोर्सेस आपण चालवतो. आणि ऑफलाईनमध्ये सुद्धा आपले खूप रिझनेबल रेट आहेत, तर ऑफलाईनमध्ये सुद्धा तुम्ही भेट देऊ शकता मलकापूर अकोला येथे. ओके, तर बघा, why need you join online आणि ऑफलाईन क्लासेस मल्टी एज्युकेशन सेंटरमध्ये तुम्ही का जॉईन करायला पाहिजेत? तर वीकली टेस्ट होतात, डाऊट सॉल्विंग सेशन असते, पालकांसाठी सुद्धा मार्गदर्शन असते आणि आणखी भरपूर काही गोष्टी तुम्हाला इथे शिकायला मिळतात. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकासही इथे होतो. तर बघा, अशा प्रकारचे जे आपण म्हणजे भरपूर क्लासेस आपण बघत असतो. तर संपर्कासाठी तुम्हाला आमच्या संस्थेचं नाव आहे स्वामी मल्टी एज्युकेशन सेंटर आणि पत्ता आहे मलकापूर अकोला. फोन नंबर आहे 9766692695. व्हॉट्सॲप नंबरसुद्धा 9766692695. आणि तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर यूट्यूबला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला येत राहतील. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, आज सांगितलेली माहिती जर तुमच्या खरंच उपयोगाची असेल तर एक लाईक करून द्या आणि एक छानशी कमेंट करून द्या आणि आपल्या मित्रांपर्यंत नक्कीच पोचवा. धन्यवाद.